प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघितलं की सागरने मुक्ताला सपोर्ट केलेला नाही आहे. सागरचं असं म्हणणं आहे की लकी निर्दोष आहे. त्यावेळेस मुक्ताने सागरला प्रॉमिस केलेलं आहे की मी पुराव्यांसकट हे सिद्ध करून दाखवेन की आरतीच्या होणाऱ्या बाळाचा बाप हा लकीच आहे. हे म्हटल्यावर सागर आणि घरातले प्रचंड चिडतात आणि सागर रागारागाने घरामध्ये निघून जातो. सागर मुक्तावर प्रचंड चिडलेला असतो. हे सईला आणि आदित्यला समजतं. दोघं म्हणतात की मुक्ता आंटीवर बाबा चिडलेला आहे, तर आपण त्यांच्यामध्ये समेट घडवून आणूया आणि दोघंजण एक खेळ शोधून काढतात. इकडे बेडरूममध्ये सागरने झोपायची तयारी केलेली असते. मुले धावत पळत येतात आणि बाबा बाबा आपण काहीतरी खेळ खेळूया असं म्हणतात आणि सागरला तो खेळ खेळावाच लागतो. सागरचा थोडासा राग निवळलेला असतो, परंतु पुन्हा सागरला सगळं आठवतं आणि सागर मुक्तावर चिडून खेळ अर्धवट सोडून तिथून निघून जातो. मुक्ता पण नाराज होते आणि मुलंसुद्धा नाराज होतात. असेच मालिकांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.